सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अभिवादन करून वंचित बहुजन आघाडीच्या जनसंवाद यात्रेस सुरुवात करण्यात आली आहे.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर आयोजित जनसंवाद यात्रेचं मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जनसंवाद यात्रेचं उद्घाटन सोलापूर शहर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. ही जनसंवाद यात्रा सोलापूर शहरातील सर्व प्रभागांमध्ये, वॉर्डांमध्ये जाऊन जनतेशी संवाद साधणार आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी सोलापूरचे शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, महासचिव विनोद इंगळे, आतिश बनसोडे, संजय हरिजन, विक्रांत गायकवाड, बंदेनवाज सय्यद, विजयानंद उघडे, श्रीनिवास सांगेपांग, रोहित लालसरे, निलेश गायकवाड, प्रफुल्ल दुपारगुडे, डॉक्टर जाकीर शेख, विशाल जेटीथोर, भोगप्पा पुजारी, सूरज सिंग दिल्लीवाले यांच्यासह शहरातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जनसंवाद यात्रेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून इथून पुढील सहा दिवस सोलापूर शहरातील प्रत्येक प्रभागातून जनतेशी संवाद साधून सध्याच्या परिस्थितीचं परिस्थितीची मांडणार आहोत आणि या माध्यमातून जनतेला जागरूक करण्याचं काम या जनसंवाद यात्रेतून करण्यात येणार आहे.